हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज तुम्ही थंबनेलवर पाहिलंच आहे की 30-40+ गृहिणीने सुंदर स्टायलिश कसं दिसायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तसंच मी तुम्हाला आज माझं कुर्ती कलेक्शन शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता बघा, <clears throat> आपण सुंदर दिसण्यासाठी आपलं मन फ्रेश असेल तर ते चेहऱ्यावर दिसून येतं. त्यामुळे आपल्या ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाची सेवा करावी किंवा नामस्मरण करावं. खूप छान आपलं मन फ्रेश होतं, पॉझिटिव्ह राहायला लागतो आणि आपलं माइंड अगदी फ्रेश होऊन जातं. तर ह्या आपल्याला सवयी असणं खूप गरजेचं आहे. पहाटे लवकर उठायचं, त्यानंतर बघा तुम्ही सॅलड ज्यूस वगैरे घ्यायचं आहे. साधं गरम पाण्याचा एक ग्लास घ्यायचा आहे, त्यानंतर सॅलड ज्यूस घ्यायचा आहे. तर सॅलड ज्यूस बघा मी काकडी, गाजर, बीट आणि त्यामध्ये एक आवळा मी किसून घालत असते. ब्लॅक सॉल्टचा वापर करते. थोडंसं चाट मसाला टाकलं तर मुलं पण आवडीने पितात, मुलांना पण तीच सवय लागते. जसं आपण घरामध्ये बनवतो, घरामध्ये रुटीन ठेवतो, तसंच ते मुलांवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही आहार पण असा घ्यायचा आहे की जेणेकरून मुलांना पण तीच सवय लागेल. आता हे आमच्या चौघांसाठी मी सॅलड ज्यूस घेतलेला आहे. प्रॉपर सॅलड खाणं होत नाही, त्यामुळे सॅलड ज्यूस मी असा मुलांना देते. आम्ही पण सगळे घेतो. सर सकाळी घेऊन कॉलेजला जातात, मी पण सकाळी सकाळी सॅलड ज्यूस घेते. साधं पहिलं गरम पाण्याचा एक ग्लास घेते, त्यानंतर सॅलड ज्यूस घेते. आणि आज मी zumba करायला घेतलेला आहे. खूप दिवसानंतर मी आज zumba करत आहे. म्हटलं बघावं ट्राय करून, परंतु कंटिन्यू आपली बॉडी हलत असते आणि कंटिन्यू मी अर्धा तास zumba करते आहे बघा. तर आता यामध्ये म्हणजे प्रत्येक स्टेप आपली जवळजवळ 1 ते 2 मिनिटाची आहे. कंटिन्यू आपली बॉडी हलते. जर तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी, फॅट्स जास्त असेल तर तुम्ही zumba करून स्ट्रेचिंगचे प्रकार करायचे, खूप सारा फरक पडतो आणि ह्या सवयी करणं खूप गरजेचं आहे. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये इतक्या म्हणजे इम्पॉर्टंट अशा 8 सवयी, 8-9 सवयी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही स्वतःला लावून घ्यायच्या आहेत. सकाळी पहाटे लवकर उठायचं, उठल्याबरोबर साधं गरम पाण्याचा एक ग्लास घ्यायचा, त्यानंतर सॅलड ज्यूस घ्यायचं. ज्या देवावर श्रद्धा असेल, भक्ती असेल त्या देवाचं नामस्मरण करायचं, आपलं मन फ्रेश ठेवायचं, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आपण जर फिट आनंदी असेल तर आपलं घर, घरातील माणसं ही आनंदी असतात आणि आपल्यापर्यंत आजार देखील येत नाही. आपण बघतोय की आता आजकाल इतके काही ना काही आजार निघालेले आहेत, त्यामुळे आपण स्वतःची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पहिली लोकं बघा एवढे शारीरिक कष्ट करत होते, परंतु फिट पण होते आणि कुठलेही आजार असे नव्हते. आता म्हणजे आराम असून आजार जडत आहेत, त्यामुळे आपण आपल्या शरीराची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. व्यायामाची सवय लावा. आता तुम्ही म्हणाल की दिवसभरात आम्ही एवढी कामं करतो, व्यायामाची काय गरज आहे? परंतु व्यायाम करणं गरजेचंच आहे. हालचाल ही वेगळी आहे, कामं करणं वेगळं, परंतु जेव्हा तुम्ही बॉडीचं स्ट्रेचिंग करता तेव्हा तुमच्या बॉडीतील अतिरिक्त फॅट्स रिड्यूस होतात आणि बॉडी फिट राहायला लागते. 30-40 नंतर बॉडी आपली फिट राहणं खूप महत्त्वाचं राहतं. कारण काय होतं की बॉडीतले जे फॅट्स वाढल्यानंतर, चरबी वाढल्यानंतर आपली बॉडी अगदी स्थूल आणि ढिली पडून जाते. त्यामुळे बॉडीला आपल्या स्टंटपणा हवा, काटक अगदी म्हणजे कडक आपली बॉडी अशी फिट दिसायला हवी. त्यासाठी आपण व्यायाम करणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम मेडिटेशन केल्याने माइंड खूप फ्रेश राहतं, पॉझिटिव्ह राहायला लागतं, आपले हार्मोन्स बॅलन्स राहतात, पिरियड्स रेग्युलर येतात आणि त्याचा सगळा फरक आपल्या चेहऱ्यावर जाणवू लागतो. चेहरा ग्लो शाईन करतो, चेहरा बोलका राहतो, नेहमी तुम्ही सतत आनंदी दिसता. प्रॉब्लेम हे सगळ्यांनाच आहे, परंतु आपण आपल्या शारीरिक रुटीनमध्ये जर बदल केले, स्वतःमध्ये जर थोडे बदल केले तर खरंच आपलं आयुष्य हे आनंदी आणि सुखी होऊन जातं. तर आता बघा, मी आज झुंबा करायला घेतला आहे. कंटिन्यू अर्धा तास झाला आहे. मी म्हणजे एका जागेवरच आपली बॉडी सतत हालचाल करते. म्हणजे झुंबा, कार्डिओ, तुम्ही भरपूर सारे व्यायामाचे प्रकार आहे. म्युझिक लावा, छान झुंबा करा, स्वतःसाठी अर्धा तास वेळ काढा. होममेकर, हाऊसवाईफ जर असेल तर तुम्ही कामांचं नियोजन एक तुमचं टाईमटेबल बनवा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचं शारीरिक रुटीन असं ठेवायचं आहे. तर आता बघा, याने पूर्ण बॉडीची हालचाल होती, स्ट्रेचिंग देखील होतं आणि सतत हालचाल कंटिन्यू अर्धा तास आपण झुंबा केला ना की आपली बॉडी बघा हलती चालती आणि अगदी फ्लेक्झिबल बॉडी होते, म्हणजे सहज वळते. तर आता मलासुद्धा अजून 2 ते 3 किलो वजन कमी करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे माझं सीझर झाले, 2 जुळी मुलं आहेत. माझं पण मी जवळजवळ आत्तापर्यंत 8 ते 9 किलो वजन मी कमी केलेलं आहे आणि ते पण व्यायाम आणि आहाराने केलेलं आहे. मी कुठलंही जिम किंवा योगा सेंटर कुठलंही प्रॉडक्ट मी घेत नाही आहे. त्यामुळे ह्या सवयी तुम्ही लावा, व्यायाम करायचे. आता सकाळी सकाळी जर लवकर उठलं, फ्रेश वातावरणामध्ये फार तर फार 9 ते 10च्या आतमध्ये व्यायाम आणि नाश्ता होणं गरजेचं आहे. म्हणजे 7 ते 8 व्यायाम किंवा तुम्ही लवकर उठा 5 ते 6. आता माझं रुटीन बघा थोडं बदललेलं आहे, सरांना सुट्टी लागलेली आहे त्यामुळे थोडी लेट उठते, परंतु तरी मी व्यायाम करते. कारण एकदा त्यांचं आवरून दिलं ना की दिवसभर आपल्याच हातात सगळी कामं असतात, त्यामुळे आपण आपल्या कामांचं टाईमटेबल बनवायचं. आता मुलांना पण मी ती सवय लावली आहे. रात्रीचे तुम्ही आल्मोंड्स असे बदाम भिजत घालायचे, काळी मनुके मुलांना द्या. आता नाश्तासुद्धा वेळेवर होणं गरजेचं आहे. आता नाश्त्यामध्ये सुद्धा मी बघा, आता राष्ट्रीय खाद्य म्हणजे आपले पोहे. आता पोहे असा हेल्दी नाश्ता, पोहे, उपमा, इडली, सांबर तुम्ही काही नाश्त्यामध्ये घेऊ शकता, तांदळाची घावणं वगैरे, परंतु पोटभर नाश्ता करायचा आहे. नाश्ता पोटभर केल्याने काय होतं की सकाळचा जर नाश्ता पोटभर केला तर तुम्ही दुपारचं जेवण पण वेळेवर करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या स्किनची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा नाश्ता वगैरे केला, सगळं आवरलं आणि त्यानंतर आता इथे माझं स्किन केअर रुटीन. आता हे स्किन केअर म्हटलं तर आपण स्वतःसाठी वेळ काढून म्हणजे घरच्या घरी जर असे आठवड्यातून दोनदा फेस पॅक लावला तर स्किन पण आपली छान राहते. आता यामध्ये बघा मी थोडं दही घेतलं, तांदळाचं पीठ, थोडं बेसन पीठ घेतलं, ॲलोवेरा जेल, बदाम ऑइल असेल तर 1 ते 2 थेंब घ्यायचं, नसेल तर तुम्ही त्याऐवजी तुम्ही ॲलोवेरा जेल आणि ई व्हिटॅमिन कॅप्सूलसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. तर ई व्हिटॅमिन कॅप्सूल पण खूप स्किन आणि हेअरसाठी खूप फायद्याची आहे. मेडिकल स्टोअरमध्ये सहज ती तुम्हाला इवॉन 400 कॅप्सूल ई व्हिटॅमिन ही सहज मिळेल. तर ती एक किंवा तुम्ही 2 टाकायची आहे, पूर्ण मिक्स करायचं आणि ते स्किनवर ॲप्लाय करायचं. तर तुम्ही असं आठवड्यातून दोनदा हा फेस पॅक करा. त्या अगोदर पण मी तुम्हाला कॉफी पॅक, मसूर डाळीचा पॅक दाखवलेला आहे. म्हणजे बाहेर मंथली जर पार्लरमध्ये जाऊन तुम्ही सतत फेशियल, वेगवेगळे प्रॉडक्ट वापरले तर स्किनची हानी होते. परंतु तुम्ही जर घरगुती एकच फेस पॅक जर कंटिन्यू केला तर त्याने स्किनला छान ग्लो येतो, शाईन होते स्किन आपली आणि अगदी बघा म्हणजे लूज लटकती स्किन टाईट होण्यास मदत होते. त्यामध्ये तुम्ही मधेचा सुद्धा वापर करू शकता. मधमध्ये तुम्ही कॉफी टाकायची आणि मिक्स करून चेहऱ्याला लावली तर त्याने सुद्धा स्किनला खूप छान फरक पडतो. साईड इफेक्ट कुठलेही नाही. अगदी घरगुती अशा ह्या मी तुम्हाला सवयी सांगितलेल्या आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ह्या सवयी करून घ्या तुम्ही. स्वतःला एखादी आपण म्हणतो ना, एखाद्या गोष्टीची सवय झाली ना तर ती केल्याबिगर आपण राहत नाही. त्यामुळे ह्या चांगल्या गोष्टींच्या सवयी लावा. व्यायाम करायचा, आहार व्यवस्थित घ्यायचं, शक्यतो घरात बनवलेलंच तुम्ही खा. आणि जरी काही खाण्यात आलं म्हणजे आता बघा मन आहे शेवटी प्रत्येकाला खावंसं वाटतं काही ना काही, समोसा, वडापाव काही तुम्ही खाल्लं, पावभाजी वगैरे, तरी ती क्वांटिटीमध्ये खा आणि व्यायाम करा. व्यायाम केल्याने डायजेस्ट होतं. दिवसभरामध्ये तुम्ही 1 ते 2 वेळा ग्रीन टी घेऊ शकता, गरम पाणी घेऊ शकता, ब्लॅक टी घेऊ शकता. आता मी चहासुद्धा घेते, परंतु कमी गोड असतो आणि सकाळ संध्याकाळ अर्धा कप तर घ्यावंसंच वाटतं, म्हणजे त्याने खूप सारी एनर्जी येते. आणि जेव्हा बघा आपल्या मन आनंदी असेल, म्हणजे आवडत्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला त्या मनाला वेगळंच समाधान मिळतं, आनंद मिळतो. त्यामुळे नेहमी सतत बिझी राहा तुम्ही. तुमच्या मनाला, तुम्हाला स्वतःला कशात ना कशात तुम्ही बिझी करून घ्या. खरंच खूप छान वाटतं. म्हणजे बाहेरचे नको ते विचार डोक्यात येत नाही, माइंड फ्रेश राहतं. आणि सतत आपण बघा हालचाल केली तर सतत आपल्याला काही ना काही सुचत राहतं. मग घर पण छान राहतं, आवराआवर करतो आपण, काही ना काही वेगळं काही काम केलं की आपल्याला त्याचं वेगळं सुख मिळतं. आता इथे मी फेस पॅक लावून घेतला आहे आणि असं मी झोपण्या अगोदर 10 ते 12 मिनटं असं मी चेहऱ्याला लावून ठेवते. चेहरा साध्या पाण्याने धुते आणि एक नाईट क्रीम किंवा तुम्ही मॉइश्चरायझरही लावू शकता झोपण्या अगोदर आणि छान झोप लागते. स्किन छान सकाळी उठल्या उठल्या अगदी ग्लो शाईन करते. आता बघा इथे मी फेस पॅक लावला, त्यानंतर इथे मी फॅट कटर ड्रिंक, आता हे मी प्रत्येक व्हिडिओत दाखवते कारण याची मी सवय केलेली आहे. माझ्या रुटीनमध्ये मी तो फॅट कटर ड्रिंक ॲड केलं आहे, त्याने मला खूप फरक पडला आहे. त्याच्यामध्ये बघा ओवा, जिरं, बडीसोप याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. अगदी खूप फायद्याचा आहे फॅट कटर ड्रिंक. ते उकळायला ठेवलं, एक ग्लासाचा अर्धा ग्लास करायचं आणि सगळ्यांनी आम्ही घरातल्यांनी आम्ही घेत असतो, मुलांना पण मी देते. ते न गाळताच, एका ताईंनी मला कमेंट केली की ताई ते गाळून घ्यायचं का, तर गाळून घ्यायचं नाही, ते ओवा, बडीसोप, जिरं हे भाजून बारीक करतो आपण, बारीक पावडर, ती उकळायची आणि तसंच घ्यायचं, बिना गाळताच घ्यायचं, गाळून घ्यायचं नाही आहे, ते न गाळताच तसंच प्यायचं आहे. एक ग्लासाचा अर्धा ग्लास म्हणजे एका कपाचा अर्धा कप करून घ्यायचं आहे. झोपण्या अगोदर घ्यायचं, जेवणानंतर 1 तासाने घ्यायचं आणि झोपण्याआधी घ्यायचं आहे ते रोज रात्री. तर मी आता ते उकळायला ठेवलं, ते उकळेपर्यंत चेहऱ्याला फेस पॅक लावला, 15 मिनटं छान चेहऱ्यावर ठेवलं आणि नंतर थंड पाण्याने वॉश करते. तर ह्या गोष्टींची सवयी मी करून घेतल्या, त्या सवयी तुम्ही करा, स्किन खूप छान राहते. अगदी तुमचं आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही 5 ते 6, 7 ते 8 वर्षांनी तुम्ही कमी दिसायला लागाल. आता एकदा 30-40 ओलांडल्यानंतर प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपण छान दिसावं, सुंदर दिसावं, आकर्षक असावं, फिट राहावं. तर फिट राहण्यासाठी सुद्धा, सुंदर दिसण्यासाठी सुद्धा तेवढी बॉडी आपली मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आता बघा कालांतराने बॉडीमध्ये चेंजेस होतात, बॉडी स्थूल होते, चरबी वाढते, ढिली पडते. पण तुम्ही जर सतत व्यायाम केला तर ती बॉडी तुमची अगदी कडक आणि अगदी फिट व्हायला लागते. त्यामुळे व्यायाम तुम्ही सतत करा. अगदी 15-20 मिनटं जरी केला ना स्ट्रेचिंगचे प्रकार तरी खूप फरक पडतो. वेगवेगळ्या प्रकारे करा तुम्ही झुंबा. आता बघा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला झुंबा दाखवला आहे, म्हणजे असं वेगवेगळं ट्राय केलं ना तर आपल्या बॉडीला, आपल्या मनाला खूप छान वाटतं आणि आपण बघा आनंदी राहतो, त्याचा आनंद आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. त्यामुळे तुम्ही सतत आनंदी राहा. आता बघा आहार पण तेवढा महत्त्वाचा आहे घेणं. घरामध्ये अगदी असा म्हणजे आपला बघा प्रोटीन आणि कॅल्शियम म्हणजे काही घटक जीवनसत्व आपल्याला मिळतील असा आहार आपण घरामध्ये बनवायचा आहे. आता बघा ही 2 लिटरची पाण्याची बॉटल आहे, सरांनी आणलेली आहे, तर ती मी भरून ठेवते. आता दिवसभरामध्ये म्हणजे आपल्या शरीरामध्ये 2 ते 3 लिटर पाणी सहज गेलं पाहिजे. तर ही 2 लिटरची बॉटल आहे, ही बॉटल पिऊन मी अजून एक बॉटल पित असते. तसं तर भरपूर पाणी होतं, सतत मी 15-15 20-20 मिनिटांनी अर्धा अर्धा तासाने पाणी घेत असते. ते पण पाणी आपण माठातलं किंवा फिल्टरचं पाणी घ्यायचं, फ्रीजमधलं पाणी अवॉइड करायचं आहे. तर आता पावसाळा पण लवकरच सुरू होईल, त्यामुळे शक्यतो तुम्ही साधंच पाणी घ्यायचं आहे. आता इथे बघा जे म्हणजे घरातलं सुद्धा आपण नीटनेटकं आवरून ठेवलं तर पसारा पण जास्तीचा होत नाही. आता इथे बघा मी हळद आणली होती, ताईने मला हळद दिली, घरगुती हळद, तर मी तिच्याकडनं 1 किलो हळद घेतलेली आहे. आणि असं वर्षभरासाठी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, मिरची पावडर, मसाला, हळद, कांदे, लसूण असं मी भरून ठेवत असते. आणि ह्या वस्तू आपण भरून ठेवल्या ना तर आपल्याला बघा वर्षभर व्यवस्थित वापरता येतात आणि काही वेळेला काही वस्तू आपल्याला मनासारख्यासुद्धा मिळत नाही. आता बघा मी गावठी मटकी, मूग वगैरे हे मी गावाकडनंच एकदम आणत असते. म्हणजे दुकानात जर आपण सामानामध्ये आणलं तर ते बघा म्हणजे गावठी सांगितलं तर ते विलायती मोठी मोठी मटकी देतात आणि ती चवीला चांगली लागत नाही. त्यामुळे मग मी अशी आठवडे बाजारातूनच गावठी मटकी एकदम घेऊन येते 1-2 किलो आणि मग ती मला जवळजवळ 7-8 महिने जाते. आणि मी असं सगळे कडधान्य मिक्स करून त्याचं स्प्राउट्स म्हणजे मोड आलेले कडधान्य असे दिवसाआड करते. म्हणजे ह्या सवयी आपण स्वतःलाच लावायच्या आणि घरामध्ये पण आपण तसंच बनवलं तर मुलांना पण तीच सवय लागते. तर मग फिटनेसचं थोडं क्रेज असलं की मग मुलांना पण अरे वाटतं की अरे आपण पण थोडी बॉडी फिट ठेवली पाहिजे किंवा व्यायाम केला पाहिजे. मग मुलांना पण तीच सवय लागते. तर आता हे सगळं व्यवस्थित पॅन्ट्रीजमध्ये मी सगळे कडधान्य वगैरे ठेवत असते. फ्रीजच्या बाजूला मला एका ताईंनी कमेंट केली, ताई तुमच्याकडे 2 फ्रीज आहेत का? तर नाही, मी फ्रीजच्या बाजूला इथे पॅन्ट्रीज करून घेतलेली आहे. पॅन्ट्रीजमध्ये सगळे कडधान्य, माझे खाऊचे मुलांचे डबे वगैरे सगळं काही याच्यामध्ये राहून जातं आणि असं हाईड राहतं व्यवस्थित. तर जिथल्या तिथे मी असं व्यवस्थित करून घेतले फर्निचर करताना. आणि ती पॅन्ट्रीज आहे तर त्यामध्ये सगळे मी कडधान्य वगैरे भरून ठेवलेले आहे, ते पण व्यवस्थित नीटनेटके लावून घेतले. त्यानंतर बघा सकाळी सकाळी उठल्याबरोबर म्हणजे अगोदर आंघोळीच्या अगोदर आपण क्लिनिंगची कामं सगळी करून घ्यायची. आता ह्या सवयी तुम्हाला असेलच, परंतु काही गृहिणी अशा पण असतात की दिवसभर TV पुढं बसायचं, 24 तास गाऊनमध्ये असायचं, फास्ट फूड खायचं, मग ते काय होतं, वजन वाढतं, बॉडी ढिली पडते आणि मग त्या कालांतराने काय होतं, आपल्याला प्रत्येक गोष्टीचा कंटाळा येतो, आळस जाणवतो. त्यामुळे नेहमी आपण बघा आंघोळीच्या अगोदर ही क्लिनिंगची कामं करून घेणं खूप गरजेचं आहे. आता मी ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे त्या पहिल्या करते, म्हणजे सरांचा मुलांचं एकदा आवरून दिलं, आता स्कूल चालू होईल त्यांचं पण एकदा आवरून दिलं की मी बाकी कामं मग दिवसभरात माझी चालूच राहतात. तर परंतु आंघोळीच्या अगोदर मी हे सगळं मग दोन्ही बेडरूम, आता मुलं मुलांचं आवरतात, त्यांना मी ती सवय लावली, त्यामुळे त्यांचं फक्त कचरा वगैरे मी पुसून वगैरे घेते, बाकी ते त्यांचं आवरून जातात. तर मग आता इथे मी सगळं बेडरूममधलं वगैरे आवरून घेतलं, रगची घडी वगैरे घातली, सगळं झटकून वगैरे बेडशीट वगैरे नीट करत असते. आठवडे 15 दिवसातून महिन्यातून 2दा 3दा बेडशीट आपण धुतली पाहिजे, उशांचे कवर वगैरे हे सगळं काढून मी स्वच्छ करत असते. आणि त्याचबरोबर असं कामांचं नियोजन केलं, किचन क्लिनिंग, हॉलचं वगैरे. आता मागच्या आठवड्यामध्ये पण सगळं मग मी हॉलच्या विंडोज वगैरे सगळं पुसून घेतलं. म्हणजे या प्रत्येक गोष्टींची मी सवय केलेल्या आहेत आणि त्या सवयी जसं जसं आपण रुटीन टाईमटेबल बनवतो त्या पद्धतीने मी कामांचं नियोजन करते. त्यामुळे मग घर पण छान राहतं, स्वच्छ टापटीप, आणि आपण स्वतःसुद्धा फिट राहतो, स्वतः पण आपण आनंदी राहतो. सतत कामामध्ये व्यस्त असलं ना की मग आपलं माइंड आहे ना खूप फ्रेश राहतं. आणि बघा जर आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग असेल तर कुठलेही आजार जडत नाही, त्यामुळे आहार पण तेवढं घेणं गरजेचं आहे. सतत तुम्ही भरपूर पाणी प्या, स्प्राउट्स खा, घरात बनवलेलंच खा, ज्वारीची भाकरी एक टाईम खा. बघा ज्वारीने पण वजन आपलं कमी होऊन मेंटेनमध्ये राहतं. म्हणजे आपण आपल्या सवयी स्वतःला लावायच्या आहेत. तर आता बघा मी सगळीकडनं आंघोळीच्या अगोदर असा कचरा वगैरे काढून घेते, त्यानंतर मग मी व्यायाम करते. व्यायाम केल्यानंतर मग मी आंघोळ वगैरे करते. तर माझे सतत दिवसभरामध्ये 2 ते 3 ड्रेस बदलणं होतं. आता सकाळी बघा मी रात्रीचं नाईटला जर मॅक्सी गाऊन वगैरे घातलं तर रिलॅक्स राहतं आपलं. दिवसभरामध्ये कसं फिटिंगचे कपडे असतात, त्यामुळे मग कसं बॉडीला पण थोडं रिलॅक्स पाहिजे. मग रात्रीच्या वेळेला मॅक्सी गाऊन वगैरे घातला की परत सकाळी व्यायाम करताना मी टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट वगैरे घालते आणि सैल कपड्यांमध्येच आपल्याला म्हणजे कम्फर्ट कपड्यांमध्येच व्यायाम करता येतो. गाऊन मॅक्सी साडीमध्ये तर व्यायाम करता येत नाही. त्यामुळे आपण व्यायाम करतानासुद्धा आपल्याला कम्फर्ट असे कपडे वेअर करायचे आहे. मग त्यामुळे माझं व्यायाम झाल्यानंतर पुन्हा मग मी कुर्तीज वगैरे वेअर करते. व्हिडिओ शूट करायचा असतो आणि ती पहिल्यापासून सवय आहे घरात टापटीप ठेवायचं आणि स्वतः पण टापटीप राहायचं. त्यामुळे दिवसभरात माझे 1-2 ड्रेस बदलणं होतातच. आणि आता रील्स वगैरे दुपारच्या वेळात बनवते, त्यामुळे मग साडी पण कधीतरी वेअर करणं होतं असं आहे. आणि आपण सतत असे कपडे पण जसे वेअर करू ना तसं आपल्याला पण कळतं की बॉडी आपली म्हणजे किती फॅट्स वाढलेत, वजन वाढले की नाही ते पण कळून येतं. काही वेळेला आपण एकच मॅक्सी वगैरे गाऊन वेअर करतो, काही लेडीजला सवय असते बघा, म्हणजे सतत गाऊन वगैरे बाहेर जातानाच फक्त साडी कुर्तीज वेअर करतात आणि मग कालांतराने 1-2 महिन्यांनी पाहिलं तर वजन वाढलेलं वाटतं किंवा मग ब्लाऊज येत नाही आणि मग आपण ते उसवत बसतो, तर असं होतं. त्यामुळे मग आधीमध्ये तुम्ही असं कुर्तीज ड्रेस असं वेगवेगळे ड्रेस पण वेअर करत जा, त्याने खूप छान आपल्याला बघा थोडंसं बदल केला ना की एक खूप छान लूक होतो आणि आपल्याला स्वतःला छान वाटतं. कधी पण स्वतःवर पहिलं प्रेम करा. आता बघा मी क्लिनिंग हे सगळं आंघोळीच्या अगोदर करून घेते, व्यायाम वगैरे क्लिनिंगची झाडलोट वगैरे करून घेतलं सगळं, मी सोफा वगैरे झटकून घेतला, टिपॉय TV unit पुसून घेतला आणि त्यानंतर मग मी जिथल्या तिथे सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या. आता हे दिवसभर होतं, मुलं हे म्हटलं तर होतच राहतं अस्तव्यस्त, परंतु सकाळी आणि संध्याकाळी असं प्रॉपर मी आवरते. याने काय होतं, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, लक्ष्मी नेहमी तिथे त्या घरामध्ये सुवास करते, आनंदी प्रसन्न वातावरण राहतं, छान वाटतं. आणि हे असं वरच्यावर बघा मी सगळं क्लीन करते, म्हणजे घर पण छान टापटीप राहतं. अचानक जरी कोणी आलं, गेस्ट आले की आपल्याला गिल्ट असं वाटत नाही. त्यामुळे नेहमी आपण असं स्वच्छ टापटीप ठेवायची सवय लावा. अशा ह्या सवयी प्रत्येक गृहिणीला असतील पण, परंतु कदाचित काय होतं आपण त्या प्रॅक्टिकली करत नाही किंवा समोरच्याचं पाहिल्यावर आपल्या लक्षात येतं. त्यामुळे ह्या प्रॅक्टिकलीच तुम्ही सवयी लावा. आता मी सगळं जिथल्या तिथे आवरून घेतलं आणि त्यानंतर बघा मी आता आंघोळीला गेलेली आहे. तर आता आंघोळ वगैरे झाली माझी, तर मी कुर्तीज आज वेअर केलेली आहे आणि त्याचसोबत आज मी तुम्हाला माझं कुर्ती कलेक्शन दाखवणार आहे. म्हणजे आपण 30-40 प्लस गृहिणींनी घरातसुद्धा आपण स्टायलिश टापटीप राहू शकतो आणि कसं राहायचं हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर आता बघा तुम्हाला त्या सवयी असतीलच, परंतु आपण जेव्हा समोरच्याचं पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं. तर एखादा छानसा तुम्ही परफ्यूम स्वतःसाठी ठेवा, आंघोळ केल्यानंतर छान स्वतःला तयार करा. तर इथे मी रोजचं आपलं टिकली वगैरे, नंतर मग थोडासा परफ्यूम वगैरे पण मी हे करत असते, वापरत असते.
तर तेवढं छान फ्रेश वाटतं. आता इथे आंघोळ झाली, कुर्तीज वेअर केलेली आहे. अशा ह्या कुर्तीज कम्फर्ट वाटतात, घरामध्ये सैल असतात आणि बॉडीला अगदी बघा कम्फर्ट वाटतात. तर आता बघा आपण म्हणजे गृहिणींनी बघा स्वतःला पण असं छान टापटीप ठेवायचं. म्हणजे वर्किंग वुमन्स असाल तरच त्यांनी प्रेस केलेले कपडे घालायची किंवा टापटीप राहूनच म्हणजे जॉबला किंवा ऑफिसला जायचं असं नाही आहे. तर आपण घरातल्या गृहिणीसुद्धा छान टापटीप राहू शकतो. तर आता प्रत्येक ड्रेस बघा आपण असं वेअर करण्या अगोदर प्रेस करणं गरजेचं आहे, छान दिसतं. तर मी आज सगळे माझे कुर्तीज काढलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते की घरामध्ये आपण कशा प्रकारे कुर्तीज वेअर करायच्या. आता ह्या कुर्तीज बघा मी शॉपिंगला गेली होती मागे तेव्हा मी आणलेल्या आहेत. तर घरामध्ये आपण अशा जरी घातल्या तरी खूप कम्फर्ट वाटतं आणि छान वाटतं बघा. तर तुमचं जे आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही 5 ते 6 वर्षांनी सहज कमी दिसाल, अगदी कॉलेज गर्ल म्हटलं तरी दिसाल. फक्त तुम्ही फिट राहणं, स्किन छान ठेवणं गरजेचं आहे. तर कुठलाही तुम्हाला ड्रेस, कुठलंही ड्रेसिंग करा, छानच दिसेल. तर ह्या अशा कुर्तीज मी आणल्यात, अगदी ह्या 300-400 रुपयापासून घेईल तसं मिळतात डेली यूजसाठी. तर इथे मी ह्या थोड्याशा म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या आणल्यात. तर मला एक कुर्तीज बघा 700 तर 800पर्यंत मिळालेल्या आहेत. तर आता इथे मी 2 ते 3 कुर्तीज घेतल्या, शॉपिंगला गेलती त्यावेळेला. तर मी असं घरामध्ये कम्फर्ट असे कपडे वेअर करत असते. तुम्ही पाहतच आहेत माझे व्हिडिओ. तर मी असं प्रत्येक ड्रेसमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे माझे ड्रेसिंग असतात आणि तसेच प्रत्येक ड्रेसमध्ये मला छान कम्फर्ट वाटतं असेच मी ड्रेसिंग करत असते. तर आता हे तुम्ही असं प्लाझो किंवा शॉर्ट असे क्रॉप टॉपसुद्धा वरती घालू शकता. त्यानंतर तुम्ही असे वेगवेगळे कुर्तीज बघा खूप छान दिसतात आणि त्यावर कलर कॉम्बिनेशन पण असं काही नाही की मॅचिंगच हवं आहे, कुठलाही प्लाझो घेऊन त्यावर वेअर कुर्ती जशी तुम्ही वेअर केली तरी छान दिसते. आता ही बघा मी खाली अशी छान सिगारेट पॅन्ट घातलेली आहे आणि त्यावर हा टॉप घातलेला आहे. तर खूप छान वाटतो लुक आणि असं वाटत पण नाही की तुम्ही म्हणजे वाटणार पण नाही की तुम्ही 40, 50, 60 वयाचे आहात. तर जसं आपण लुक करू तसं छान वाटेल. थोडासा बदल करा स्वतःमध्ये, छान वाटेल. तर आता बघा ह्या कुर्तीज मी अशा वेगवेगळ्या प्रकारचे घेतलेल्या आहे आणि फार महागड्या पण मी घेत नाही, फार पण अशा एकदम लो क्वालिटीच्या पण घेत नाही आहे. तर आपल्याला कम्फर्ट वाटेल, छान दिसेल आणि अगदी बघा थोडं स्वतःसाठी पण खर्च करावं आणि छान असं आयुष्य हे किती दिवसाचं आहे, त्यामुळे आनंदाने आपण जगायचं, छान आनंदी राहायचं, आपल्याला आवडतं त्या गोष्टी आपण करायच्या. तर आता इथे मी सगळं तुम्हाला माझं कुर्तीज कलेक्शन दाखवलेलं आहे. असे वेगवेगळ्या कुर्तीज तुम्ही घरीसुद्धा घालू शकता. प्रत्येक कुर्ती घालण्या अगोदर तुम्ही प्रेस करत जा, छान तुमचे टापटीप असं व्यवस्थित ड्रेसिंग ठेवत जा, छान लुक वाटतो. आता इथे बघा माझं सगळे मी तुम्हाला कुर्तीज कलेक्शन दाखवलं, सगळा पसारा तसंच पडलेला होता, प्रेस वगैरे केल्या, आता घड्या वगैरे करून घेते. आता मुलांसोबतसुद्धा तुम्ही असा वेळ घालवला फॅमिलीसोबत तर छान वाटतं मुलांना पण असं तर मी नेहमी असं काही ना काही मुलांसोबत चेस, कॅरम वगैरे खेळते, इंडोअर गेम वगैरे असं मुलांमध्ये बिझी राहत, छान माइंड फ्रेश राहतं. तर आता इथे मुलांना स्नॅक्स दिलेला आहे खायला, तर त्यांचा खूप फोर्स असतो, आई खा ना, तू खातच नाही, खूप असं विचार करत असते बॉडीबद्दल. तर म्हटलं की नाही, परंतु तरी मी असं थोडंफार त्यांच्याबरोबर खाते. जरी खाल्लं तरी क्वांटिटीमध्येच असतं माझं खाणं. मी जास्त फास्ट फूड वगैरे खात नाही. व्यायाम तर करतेच, परंतु गरम पाणी वगैरे असं वरच्यावर ग्रीन टी वगैरे घेत असते, म्हणजे तेवढंच छान वाटतं आणि मेंटेन राहते बॉडी आपली. तर अजूनही मला 2 ते 3 किलो कमी करायचं आहे, परंतु मी आता स्ट्रिक्टली असं करणार आहे. आता इथे सगळ्या कुर्तीच्या बघा घड्या वगैरे घालून घेतल्या, प्रेस केल्या आणि व्यवस्थित असं आपण आपलं सगळं व्यवस्थित ठेवलं ना की अगदी पटकन कुठे बाहेर जायचं म्हटलं तर प्रेस केलेले असले की आपण पटकन कुठलीही कुर्तीज वेअर करू शकतो. तर अशा ह्या गोष्टींची आपण सवय करायची. आपलं कपाट, आपलं वॉलड्रॉप छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, ते व्यवस्थित टापटीप ठेवणं हे आपल्या हाऊसवाईफ होममेकरचं कामच असतं. घरातल्या ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित टापटीप ठेवायच्या. तर आता बघा सगळ्या मी कुर्तीज काढल्या, सगळं वॉलड्रॉप आवरलं, घड्या करून ठेवल्या आणि त्यानंतर जेवढे माझे कुर्तीज होते तेवढ्यांना प्रेस केली आणि व्यवस्थित आता घड्या करून मी अशा ठेवते, म्हणजे पटकन असं वेअर करता येतो. आता जरी आपण हाऊसवाईफ असलो तरी असं छान नीटनेटकं राहिलं तर खरंच खूप छान वाटतं. तुम्हाला पाहिल्याबरोबर एखादा विचार की तुम्ही कुठे जॉब करता वगैरे, म्हणजे इतपत असं आपण स्वतःला थोडंसं बदललं ना की छान वाटतं. तर अशा ह्या मी तुम्हाला प्रत्येक म्हणजे गोष्टींची सवयी कशा करायच्या ह्या दाखवलेल्या आहेत. ह्या सवयी तुम्ही करा, स्वतःला लावा, तर तुम्ही नेहमी आनंदी, छान, आकर्षक, फिट, स्मार्ट दिसाल बघा. आणि 30-40 नंतर प्रत्येक गृहिणीला वाटतं की आपण छान दिसावं.
मी जे तुम्हाला आता कुर्ती कलेक्शन दाखवलेलं आहे तर ते खूप छान कुर्तीज अशा आहेत आणि अगदी कम्फर्ट वाटतं त्या कुर्तीजमध्ये. कापड पण खूप छान आणि मला अगदी रिझनेबल रेटमध्ये त्या मिळालेल्या आहेत. तर मी आता जे शॉपिंगला गेली होती तुळशीबागेत फॅशन स्ट्रीटला, तर तिथे मला आवडलं, त्यासाठी मी घरी घालण्यासाठी अशा त्या कुर्तीज आणलेल्या आहेत आणि त्या खूप कम्फर्ट आहेत. तर म्हटलं तुमच्यासोबत त्या शेअर करावेत. तर खरंच आपण जर 30, 35, 40 प्लस गृहिणींनी अशा जर कुर्तीज घरच्या घरी वेअर केला, छान थोडासा लुक चेंज केला तर खरंच खूप छान वाटतं स्वतःला पण पाहायला. आणि अगदी तुमचं जे आताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही 4-5 वर्षांनी, 5-7 वर्षांनी कमी दिसायला लागाल, परंतु त्यासाठी फिट राहणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यायाम करा, आहार व्यवस्थित घ्या आणि पाहिजे ते ड्रेस आपल्याला वेअर करता येतात. फिट असेल तर कुठलाही ड्रेस तुम्ही वेअर करू शकता आणि कुठल्याही ड्रेसमध्ये, अगदी वेस्टर्न ड्रेसमध्ये पण खूप छान दिसतात.
तर असं हे मी माझं कुर्ती कलेक्शन तुमच्यासोबत शेअर केलं आहे. खूप रिजनेबल रेटमध्ये मिळतात. अगदी होलसेल शॉपमध्ये जरी घ्यायला गेलं तरी रेग्युलरसाठी तुम्हाला अगदी 300-400 पासून तुम्हाला कुर्तीज मिळतील. परंतु आता हे जे ट्रेंड आहे प्लाझो आणि अगदी म्हणजे डेली वेअरसाठी ह्या ज्या कुर्तीज आहेत, आता प्लाझोचा ट्रेंड आहे सध्या, तर तुम्ही असं जर ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग केलं तर खरंच खूप छान वाटतं. आणि त्यावर असे वेगवेगळे तुम्ही हेअरस्टाईल, वेगवेगळे लुक करू शकता, हेअर मोकळे ठेवू शकता किंवा तुम्ही असं सुद्धा हाय पोणी घालू शकता. हाय पोणी घातल्यानंतर पण खूप छान दिसतात कुर्तीजवर. तर आता तुम्ही बघू शकता, बघा मी असा हाय वरती बांधलेले आहेत केस आणि इतकं सुंदर लुक दिसतो ना. तर आता हा सुद्धा मी बघा म्हणजे ड्रेस शिवून घेतलेला आहे, परंतु खूप कम्फर्ट वाटतं. आणि यामध्ये तुम्ही ओढणी सुद्धा असं ओढणी घेऊ शकता किंवा विदाऊट ओढणीचे सुद्धा तुम्ही वेअर करू शकता. तर मी जे तुम्हाला आता दाखवलेले आहे ते विदाऊट ओढणीचे आहेत, ट्रेंडिंगनुसार कुर्तीज दाखवलेल्या आहेत आणि खूप छान रिजनेबल रेटमध्ये मिळतात. तर थोडंसं स्वतःसाठी खर्च करा आणि थोडा लुक चेंज केला तर खरंच खूप छान पाहायला वाटतं. तर आपण स्वतःवर पण तितकंच प्रेम करायला हवं. आणि मला असं वाटतं की म्हणजे 24 तास गाऊनमध्ये राहण्यापेक्षा तुम्ही अशा कुर्तीज जर वेअर केला तर खूप छान म्हणजे आपल्यामध्ये पॉझिटिव्ह शक्ती येते आणि आपलं मन जर फ्रेश असेल तर आपलं चेहऱ्यावर तो आनंद आणि ग्लो दिसायला लागतो. त्यामुळे तुम्ही असे छान छान ड्रेसिंग करा आणि असे छान छान कुर्तीज वेअर करा, छान लुक करा आणि कुठल्या याच्यावर काय घालायचं हेही देखील मी तुम्हाला काही टिप्स दिलेल्या आहेत.